नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. इथे प्रिया घरी आलेली असते आणि सायलीला वाटत असतं अगं ये प्रिया म्हणून तिला आत बोलवलेली असते, पण प्रियाचा हात जळालेलं असतं. पण सगळ्यांना असं वाटत असतं की सायलीने तिचा हात मुद्दाम जळालेला आहे की काय. पूर्ण आजी तर इतकी भडकलेली असते, त्यावर कल्पनासुद्धा खूप भडकलेली असते. कल्पना म्हणत असते की काय ह्या लोकांना सांगायचं आता, एकतर तिच्या मनावर किती जखमा झालेत आणि त्यावर आता शरीरसुद्धा जखमा करायच्यात की काय, लोकांचं काय कळेनाच असं कल्पना म्हणत असते. मग पूर्ण आजी म्हणते की हो की गं, आजपासून माझ्या तन्वीला ह्या घरात काही होता कामा नये असं पूर्ण आजी म्हणत असते. मग नाही होणार, ह्या मुलीमुळंच सगळं होत आहे, बघा ना पूर्ण आजी असं कल्पना म्हणते. मग आता हिला शिक्षा तर होते की नाही काय माहीत असं कल्पना म्हणते. पूर्ण आजी त्यावर म्हणते की शिक्षा तर होणार, नक्की होणार, असं कसं सोडणार मी, शिक्षा तर होणार, आत्तापासून तू आज स्वयंपाकघर वापरायचं नाही आहे. मग त्यावर सायली म्हणत असते की पूर्ण आजी अजून माझं स्वयंपाक झालं नाही आहे, तुम्ही काय तर करा गं, काहीतरी खावा आणून नाहीतर मागवा, ते मला काही माहीत नाही. मग इकडे हिला सांगितलेली असते की विमलला, विमल आता तुझं तू स्वयंपाक करायचं, बाकी कोणाला स्वयंपाक करू द्यायचं नाही. आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि अर्जुनकडे महिपतचा पुरावा सापडलेला असतो. महिपत म्हणत असतो की मधुभाऊ मला माहिती आहे तुम्हाला हे पटणार नाही आहे, मी त्यामुळंच तुमच्यासाठी पुरावा देखील आणलेला आहे असं दाखवत असतो. आता येणाऱ्या भागात मधुभाऊंचं अर्जुनवर खूप विश्वास बसणार आहे. ते सगळे मिळून आता सगळे मिळून पूर्ण सगळ्यांना सुभेदार घरच्यांना पटवून देतील की सायली आणि अर्जुनचं खरं एकमेकांवर प्रेम आहे. मधुभाऊंना हे कळालं की आता अर्जुन खरा आहे. आता येणाऱ्या भागात मधुभाऊ जेलमधून सुटतील, म्हणजे ते कायमचं सुटतील असं आशा ठेवलेत मधुभाऊ अर्जुनकडून. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.